इथे पाहू शकता. आणि आपण सोबतच ह्या दोन बरण्या घेतलेल्या आहेत गोळ्यांच्या, त्यांना चॉकलेट म्हणून लागतात, तसं तर ते वेगळ्या गोळ्या खातात. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी काय खरेदी केली ते दाखवणार आहे. आज आहे पोळा, म्हणजेच की बैल पोळा आहे आज आमुष्याचा, आणि उद्या घट बसणार आहे, तर घटासाठी आपण केलेली खरेदी आहे. इथे पाहू शकता, हे आहे पन्नास रुपयाचं कुंकू, जे की आपण एकदम घेतो वर्षाचं. आणि हे धान्य आहे घटात टाकण्यासाठी, आणि हे पण धान्य आहे, पण हे सेपरेट नुसते सातूच घेतलेत आपण सेपरेट असे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, हा ह्याच्यामध्ये हे हळकुंड आणि सुपारी आहे, मोठी सुपारी आहे वीसवाली. आणि हे पण आपण घटाच्या ह्याच्यात वाहायला, देवीला वाहण्यासाठी आणलेलं आहे पूजेचं सामान. आणि एक किलो रांगोळी आणलेली आहे, आणि बाकीच्या रांगोळ्या असतातच एक एक किलो पुरीच्या आणलेल्या. आणि सोबतच हा मोठा एक नारळ आणलाय साठ रुपयाला गठात ठेवण्यासाठी. आणि हे दोन नारळ नारळ आपल्याला भाजीला वगैरे आणलेले आहेत, ते पाहू शकता. आणि ही एक पाटी आणली पोरीसाठी. कशाची पाटी होई?
एल ई डी म्हणजे त्यावरती ऑटोमॅटिक पेन्सिल आहे.
एल एल ई डी पाटी आहे, ऑटोमॅटिक लिहिलेलं गायब होता का?
हम्म. हम्म.
हा, एल ई डीची पाटी फक्त ही घेतलेली आहे तिला, कारण आता तिचा बर्थडे आलेला आहे, अं, गठातच आहे पाचव्या माळाला. आणि हे आपल्याला काय ना काय टिकल्या वगैरे चिटकवण्यासाठी आणि ह्या टिकल्या डिझाईन करण्यासाठी आपण मुकुट वगैरे करतो ना, देवांचे ड्रेस वगैरे शिवतो, तर त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे टिकल्या आपण. आणि अजून काय काय आहे, आणि हे अडकवायचं घेतलंय बोर्ड वगैरे असं काय अडकवायचं झालं तर आपल्याला. आणि ही वायर आहे, ही पातळ अशी वायर असते एकदम, ह्याच्यापासून आपण दागिने बनवू शकतो मण्यांचे किंवा बांगड्या वगैरे, देवांचं असं काय बनवायचं असेल तर त्याच्यासाठी ही तार आहे छोटीवाली. अरे मुफासा गेली तिकडं ना, चिकट टेप आहे, मुलीला लागतं काय ना काय करायला. आणि हे हे बी चिकट टेप आहेत कलरवाले, तिला काय प्रोजेक्ट वगैरे करायचं झालं तर तिला लागतात. आणि अजून आणि ह्याच्यात पण एक मोठावाला चिकट टेप आहे, डबल म्हणजे मागून आणि पुढून असतो तो. आणि हे पेनाचं पाकिट आहे, तिचा बर्थडे आहे तर बर्थडेला शाळेत पेन देण्यासाठी हे पेनाचं पाकिट घरी घेतलेलं आहे पोरांना घरी लिहिण्यासाठी. आणि अजून अजून एवढे पेनाचे पाकिट आहेत, हे शाळेत वाटण्यासाठी आणलेली आहेत.
सहा पाकिट आहेत, म्हणजे साठ साठ पेन आहेत हे. हे शाळेत देण्यासाठी आणलेत. आणि हा एक खोडलब्बर आणि शॉर्पनर मुलासाठी आणलेला. अजून आपण काय काय खरेदी केली ती दाखवते मी पटपट पटपट. आणि ह्याच्यामध्ये हे थोडंसं किराणा मालाचं सामान आणलंय, खोबरं, मीठ आणि हे शाबूस तांदळाचं पीठ आहे अर्धा किलो आणि हे वरायचं पीठ आहे दोन अडीच किलो आणि गूळ आणलेला एक दीड किलो. हे थोडंसं किराणा माल, कारण आता नवरत्नात माझं मौन व्रत असतं, दहा अकरा दिवस मी बोलत नाही आणि मग मी माझं कुठं जाणं होत नाही भाज्यांना आणायला वगैरे, त्यामुळं दहा अकरा दिवस आपल्याला बाहेर जावं नाही लागणार, अशा थोड्याफार भाज्या वगैरे घ्याव्या लागतात. तसं तर भाज्या आहेत घरात. आणि हे एक किलो डाळिंब आहेत, सोबतच एक किलो सफरचंद आहेत आणि इथं हे दोन किलो पेरू आहेत, एक किलो भेंडी आहे, अजून इथं ह्या दोन किलो काकड्या आहेत, दोन किलो काकड्या आणि ही तीन किलो टमाटी. काय मोबाईल, तीन किलो टमाटी आहेत. आणि ह्याच्यामध्ये हे काय ते ड्रॅगन फ्रूट म्हणतात ना, काय म्हणतात ड्रॅगन फ्रूटच ना, हे ड्रॅगन फ्रूट आहेत दोन.
हां.
आणि ही आहे आपली पपई दोन किलोची, हा बी हलतात याच्यात. एक पपई आणलेली आहे. अजून लिंब लिंब आणलेली आहेत पन्नास रुपयाची. आणि ही आहे आपली पत्रावळी गठात ठेवण्यासाठी आपल्याला. आणि अजून हे दहा रुपयाचा लिंबाचा टाकळा उद्यासाठी आपल्याला घट बसवण्यासाठी, आंब्याचा आंब्याचा सॉरी आंब्याचा.
आंब्याचा.
आणि ही मिरची आणलेली एक किलो, कारण आपल्याला घरात पण लागल, उपवासाला वगैरे पण लागल अशी म्हणून. आणि ही साठ रुपयाची फळं, ही घटाला लागतात ही फळं, ते आपण जे बांधतो ना घटात, तर ती ही घटाची फळं आहेत साठ रुपयाची पाच फळं. आणि हा आहे आपला घट, हा घट आहे. माती वगैरे तर आपण गावाहून आणलेलीच आहे. अजून काय काय याच्यामध्ये, हा अजून याच्यामध्ये एक किलो फुलं आहेत ही, ही जी घटाला लागतात ती तसली पिवळी फुलं आहेत ही, ही एक किलो फुलं आणल्यात आपण. नागिनीची पानं कुठे ठेवले तो? हा, आणि ही ही नागिनीची पानं आहेत पंचवीस, ही पण उद्या आपल्याला घटासाठी लागते. आणि बाकीचं जे काही सामान लागतं ते तर आपण आधीच आणलेलं आहे, तूप वगैरे सगळं, तर ते मी आधी एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. असं आपण एक खरेदी केलेली आहे. अजून भाज्या वगैरे राहिल्यात आणायच्या, तर त्या थोड्या वेळाने आणणार आहे आम्ही. कशी झाली खरेदी नक्की सांगा आणि लाईक कमेंट आवडल्यास शेअर करा.